महावीर जयंतीचं औचित्य साधून जैन अलर्ट ग्रुप यांच्या वतीनं वेरूळ येथे गरजूंना माठ आणि विविध साहित्यांचं विनामूल्य वाटप करण्यात आलं. समाजातील गोरगरीब व्यक्तींप्रती आपले सामाजिक दायित्व भावना जोपासण्याचं काम गेल्या अनेक वर्षांपासून वेरूळ आणि छत्रपती संभाजीनगर येथील जैन अलर्ट ग्रुप करत आहे.
महावीर जयंतीनिमित्त दरवर्षी जैन अलर्ट ग्रुपतर्फे गोरगरिबांना चादर, ब्लँकेट, गरजू शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, गणवेश, धान्य, दिवाळीला मिठाई आणि इतरही उपयोगी साहित्य वाटप करण्याचे काम करीत असते. यावर्षी महावीर जयंतीनिमित्त उन्हाची तीव्रता पाहता जैन अलर्ट ग्रुपतर्फे माठ आणि माठसाठी आवश्यक असणारे स्टँड, दोन स्टील ग्लास, एक प्लेट आणि मिठाई बॉक्स वाटप करण्यात आले. यावेळी जैन अलर्ट ग्रुपचे वेरूळ येथील प्रमुख कार्यकर्ते नरेंद्र साहूजी यांच्या पुढाकाराने गावातील गोरगरिबांना माठ आणि इतर साहित्याचे वाटप करण्यात आले. यावेळी गरजू व्यक्तींच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून जैन अलर्ट ग्रुपमधील सर्व सदस्यांनी समाधान व्यक्त केले. Dnyaneshwar Varde, M C N news, Takali Rajerai, Khultabad.